हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. <laughs> आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये खूप स्वागत आहे तुमचं. आणि आजचा व्लॉग थोडासा डिफरंट जाणार आहे. आज मी फक्त तुम्हाला सांगणार आहे की 2024मध्ये मी काय करायचं ठरवलं आहे, म्हणजे जेव्हा 2025 येईल त्यावेळेपर्यंत माझ्याकडे काय गोष्टी असतील किंवा मग त्या अचीव करण्याच्या थोडंसं मी त्या वेने तरी असेल, किंवा 2024मध्ये मी काय काय चेंजेस स्वतःमध्ये केलेत. आता हे सगळं सांगेपर्यंत इथे सगळा सडा झाला आहे माझ्या ए पिलुड्या कानातल्यांचा वगैरे. आता इथे मी एवढे बॉक्सेस केलेत ना, हे इयरफोनचा बॉक्स, हा बॉक्स, हा मिठाईचा बॉक्स, भरपूर बॉक्स केलेत, तरी पण मला एक कानातलं शोधायला 5 ते 10 मिनिट जातातच जातात. यावरती एक सोल्युशन आहे. ॲमेझॉनवरती की मिशोवरती मी एक ज्वेलरी बॉक्स पाहिलेला, तो बॉक्स मी ऑर्डर केला आहे. तो येईल तेव्हा मी नक्की दाखवेल. आणि तो मागवताना एवढं जीवावर गेले माझ्या भयानक, कारण 200-250 रुपयाला तो बॉक्स होता आणि हे सगळे आपले फ्रीवाले. तर म्हटलं यार हे सोडून ते घ्यायचं म्हणजे कठीण आहे. तर चला, दिवस खूप जास्त हेक्टिक जात आहेत, कारण 2024च्याच म्हणजे 30 डिसेंबरला आम्ही गेलो होतो जिंतूरला, जिथे केंद्रात जाऊन आलो आम्ही. त्यानंतर इथे आल्यानंतर एका आरतीला सुद्धा गेलो गुरुवारी. आणि मी ठरवलं होतं असं की आपण गुरुचरित्र करूया आणि मी स्टार्ट केलं. लास्ट टाईम जेव्हा मी स्टार्ट केलं होतं त्यावेळी ब्लॉगमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं. I think 1-1.5 वर्ष झालं असेल त्या गोष्टीला. आम्ही वेगळ्या ठिकाणी होतो त्यावेळेस, इथे नव्हतो क्वार्टरला. तर त्यावेळी मी स्टार्ट केलेलं, त्यावेळी पण छान झालेलं, शेवटपर्यंत व्यवस्थित झालेलं, कारण मी प्रेग्नेंट होते आणि प्रेग्नेंट होते, बट एक होतं ना की प्रेग्नेन्सीमध्ये जेवढा त्रास किंवा मग आपण बसू नाही शकत, हे सगळे आपले फिजिकल प्रॉब्लेम्स असतात. असं डिस्टर्ब करायला बाहेरून कोणी नसतं. पण आता हे साहेब आहे जे की मला वाचू पण देत नाहीत आणि काहीच नाही, त्यामुळे आता यावेळेस माहिती नाही. करते मी रोज 3 अध्याय 3 अध्याय 3 अध्याय, बट माहीत नाही कधीपर्यंत कंटिन्यू करू शकेल ते, कारण बघा व्हिडिओ पण शूट करू देत नाही आहे. आता मला घालायचे होते वेगळे कानातले, बट आता सापडत नाही आहेत. विशुडा प्लीज नो, विशू विशू ते आणा ते आणा ते आणा. तर कपाट आमचं. तर ह्या व्हिडिओमध्ये अजून दोन गोष्टी सांगायच्यात महत्त्वाच्या. एक म्हणजे आपला हा जो चॅनल आहे त्यावरती खूप जास्त हे झालं की मी काय पण टाकते किंवा मग कधीतरी व्लॉग येतात, कधीतरी ब्युटी व्हिडिओ येतात, काहीतरी होते. पण वेगळं एक चॅनल मी ओपन केलं आहे, ज्यावरती फक्त सध्या ओपन केलं आहे, व्हिडिओज वगैरे नाही टाकले आहेत. पण ज्यावेळी ह्या चॅनलवरती 5000 सबस्क्रायबर होतील त्यावेळी मी ते चॅनल ह्या चॅनलशी लिंक करेल किंवा सांगेल. पण सध्या एकच अनाऊन्समेंट म्हणू शकता किंवा मग एक सांगते, जर कुणाला सापडलं ते चॅनल तर छान गोष्ट आहे, पण माझ्या नावावरनं नसणार आहे. सो एक टेक्निकल चॅनल असणार आहे ज्यावरती मी व्हिडिओज यूट्यूबवरती आपण सुरुवात कशी करू शकतो, कारण मी जेव्हा सुरू केलं त्यावेळी मला सांगायला लिटरली कोणी नव्हतं. मी असेच व्हिडिओज पाहून पाहून सुरू केलं. एडिटिंग पण मी अशीच शिकले आणि आता व्यवस्थित मोबाईलवरती, बरं का, माझ्याकडे लॅपटॉप नाही आहे, बऱ्याच जणांना माहिती आहे, तर मोबाईलवरती व्यवस्थित ट्रिक्स, टिक्स, त्यानंतर फिल्टर्स असू द्या किंवा मग AIचे, आता AI नवीन आलं आहे जे की आपण मोबाईल ॲपवरती सुद्धा करू शकतो, तर ते सगळं शिकले मी पाहून पाहून. पण आता ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा इथे आली आहे, म्हणजे आता झालं आहे, कोलॅबरेशन्स वगैरे येत आहेत, पेड कोलॅबरेशनसुद्धा येत आहेत. यूट्यूबच्या पैशांचं नाही सांगू शकणार कारण व्ह्यूजवरती डिपेंड असते आणि माझे व्ह्यूज खूप डाऊन जात आहेत सध्या. पण जे एक असतं ना की आपल्याला कळतं की आता मी ह्या सगळ्या भरमसाठ चुका केलेल्या आहेत, त्यामुळे त्या सगळ्या चुका मी त्या नवीन चॅनलवरती नाही करणार आहे आणि बघूया आता मग त्याची ग्रोथ कशी होते ते. पण तुम्हाला सापडलं चॅनल तर छान गोष्ट आहे. पहिलं चॅनल असणार आहे ते ज्यावरती मी व्हिडिओज कसे टाकायचे किंवा यूट्यूबवरती सुरुवातीचे दिवस आपण सुरू कसं करू शकतो, व्हिडिओ शूट, एडिट, थंबनेल कसा बनवू शकतो, त्यानंतर तो अपलोड करताना CEO कसा म्हणजे फुलफिल करू शकतो आणि अजून ट्रिक्स असतील, बरेचसे ॲप्स असतात, टॅग्यू असेल किंवा मग बरेच ॲप असतात जे त्या चॅनलवरती मी छान सांगेल तुम्हाला एक्सप्लेन करून. तर ते सगळे आपण यूज कसे करायचे आणि ह्या खूप साऱ्या गोष्टी आहेत. आता हे यूट्यूब, इंस्टाग्राम किंवा फेसबुकसुद्धा मॉनिटाईज झालेलं आहे आता बऱ्याच दिवसापूर्वी. तर तुम्ही तिथून अर्न कसं करू शकता, तिथून तुमच्याकडे पैसे कसे येऊ शकतात, तर ह्या सगळ्या गोष्टी मी त्या चॅनलवरती सांगणार आहे. ओले बाबा पडला तू. <laughs> तर ओ ओ आणि त्या चॅनलवरती वीकली एक व्हिडिओ येणार आहे, म्हणजे आठवड्यातून एक व्हिडिओ. कारण तुम्ही पाहू शकताय लिटरली अर्धा तास जर मुलगा झोपत असेल आणि वरतून रिहू पण आहे, 5 वर्षाचा एक मुलगा, 1.5 वर्षाचा एक मुलगा, <laughs> मी माहीत नाही मी कसं मॅनेज करणार आहे, बट मी ठरवलं आहे. आणि 2024च्या पहिल्या पानावरती मी हे सगळे गोल्स लिहिले होते की मी हे सगळं करणार आणि मी बऱ्यापैकी 1-2 व्हिडिओ शूट केलेत आणि मला असं वाटते की हां आहे माझ्याकडे थोडंफार नॉलेज, तर मी देऊ शकते. आणि हे प्रॅक्टिकल नॉलेज आहे जे की मी चुका करत पडत शिकलेली, त्यामुळं हे सगळं मी त्या चॅनलवरती टाकणार आहे आणि वीकली एक व्हिडिओ येणार आहे त्या चॅनलवरती. सो देखेंगे किस किस को मिलता है वो चॅनल. मराठीत असणार आहे बाय the way. आणि दुसरं चॅनल असणार आहे ब्युटी रिलेटेड, ज्यावरती फक्त आणि फक्त मी रिव्ह्यूज टाकणार आहे, कारण प्रोडक्ट भरपूर येतात, तुम्ही पाहताय आता प्रोडक्ट खूप येतात. कालच 2 प्रोडक्ट दाखवले मी तुम्हाला, इथेच असतील. तर असे प्रोडक्ट मी यूज करून त्याचे रिव्ह्यूज सगळं, आता मराठीमध्ये रिव्ह्यूचे चॅनल खूप आहेत, खूप आहेत, पण फक्त रिव्ह्यूज असतील असे एकही चॅनल नाही आहे. त्यावरती मग ब्युटी असेल, मेकअप असेल, भरपूर काय काय टाकलेलं आहे. पण एक असेल की रिव्ह्यू, फक्त रिव्ह्यू सांगण्यात येईल तुम्हाला त्या चॅनलवरती आणि रिव्ह्यूच्या रिगार्डिंग जे काही असेल ते सांगण्यात येईल. आणि दुसरं चॅनल असेल यूट्यूब, इन्स्टा, म्हणजे सोशल मीडिया रिलेटेड. तर असे 2 चॅनल मी ओपन करणार आहे, एक केलं आहे, एक करणार आहे. 2 ते 3 व्हिडिओज झाले की एक चॅनल मी ओपन करायचं असं ठरवलं होतं. तर मी टेक्निकल आपलं सोशल मीडियाचं आहे त्याचे झालेत माझे 2 व्हिडिओ, तो मी ते ओपन केलं आहे. बघूया आता बाकीची प्रोसेस भरपूर बाकी आहे.
I don't know मी कधी करेल, पण करेल. आणि सेकंड चॅनल अजून ओपन नाही केलं आहे, त्यावरती मी 2 ते 3 व्हिडिओज आधी शूट करेल, छान अपलोड करेल आणि त्यानंतर ती प्रोसेस होईल जे व्हायची ते, कारण प्रोसेस मोठी असते, सेटिंग्स वगैरे, तर ते सगळं मी करेल. आणि आता ह्या चॅनलचं आपलं मॉनिटायझेशन खूप दिवसापूर्वी कंप्लीट झालं आणि त्यानंतर पण मी खूप खूप मूर्खासारख्या चुका केल्या कन्सिस्टंट न राहून, तर त्या सगळ्या चुका I hope त्या चॅनलवरती होणार नाहीत. आणि बघूया लक. ओले बाबा काय काय हे लक फॅक्टर आणि हार्डवर्क, कन्सिस्टन्सी अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या घेऊन चालायच्या. चला चला स्टे ट्यून, आपण बघूया आता दिवसभर आपला व्लॉगिंगवरती काय होतं ते. चलो विशुडी, तुला बोलायचं का रे? विशुडी विशुडी, ते कपाट कोण उघडलं? कोण उघडते? कोण उघडलं? कोण उघडलं? आईने उघडलं. आणि हो, एक आजी भेटल्या होत्या काल जेव्हा संक्रांतीचा व्हिडिओ टाकला बघा, त्यामध्ये तुम्हाला त्या दिसतील माझ्या पाठीमागे. त्या आजी भेटल्या आणि मला असं म्हटल्या की हां ठीक आहे, म्हणजे त्या दिवशी मी बांगड्या घातल्या होत्या, पण एक होतं ना की काचेच्या बांगड्या होत्या, नंतर प्लास्टिकची बांगडी होती. तर त्या म्हटल्या की ठीक आहे, तुम्ही म्हणजे शिकलेल्या होत्या बरं का, भारी होत्या, छान बोलत होत्या. त्या म्हटल्या तुम्ही एरवी घालता म्हणजे काय वाटेल ते घालता किंवा कधी कधी घालतच नाही, घडी घातली पळाल्या कुठं, असं म्हणजे त्यांचं चालू होतं. पण तुम्ही काचेची बांगडी का नाही ठेवत हातामध्ये? काचेच्या बांगडीनं तुमचं ब्लड प्रेशर व्यवस्थित राहतं, काहीतरी सायन्स असेल ना म्हणे यामध्ये. तर मला असं झालं की हां ठीक आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत, आपण करायच्या नाही आहेत. पण त्यांच्या तोंडून असं सायन्स वगैरे ऐकून ना मी त्यांना म्हटलं की आजी तुम्ही काय करायच्या, तर त्यांनी सांगितलं बरं का मला, पण आता वयानुसार दात नव्हते त्यांना, तर मला कळलं नाही त्या काय बोलल्या ते, पण एवढ्या भारी बोलत होत्या ना, मला असं झालं की हा म्हातारी झालं ना मी पण अशीच होईल. पण छान वाटलं. आणि जोपर्यंत त्या आजी आठवत आहेत तोपर्यंत माझ्या हातात बांगड्या असतील, एक एक का होईना असतील. बघूया आता ते कधीपर्यंत होतं, पण let's try. आमच्या आजी पण असंच म्हणायच्या, माझ्या आजो सासूबाई, माझी आजी पण तेच म्हणते, बघूया सगळे तसंच म्हणतात. <laughs>
वा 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 वा, संपलं भाषण.
लेकिन ट्राय करेंगे. जोपर्यंत त्या आजी आठवत आहेत तोपर्यंत मी बांगड्या ठेवल. त्या दिवशी वाटतील मला थोडंसं असं हे झाल्यासारख्या, त्या दिवशी नाही ठेवणार. आणि अजून एक चेनचा एक नाही का सेमी सिल्वर असा ब्रँड आलेला आहे बघा इन्स्टावरती. तर त्यांनी अप्रोच केलं की तुम्हाला डेली व्लॉग्समध्ये तुम्हाला चेन दाखवावे लागतील किंवा काय. त्यांना अजून मी रिप्लाय नाही केला आहे. काय माहिती आहे, एकच कारण की मी चेन घालत नाही, कारण ते घातले की माझ्या पायात असं वाटतं की कोणतरी बेड्या टाकल्यात. आणि पाहू शकता मी चेन कधीच नाही घालत. माझ्या बहिणीच्या लग्नात पण मी विसरून राहिले असं बोलले सगळ्यांना, पण मी घातले नव्हते. झूट बोलले कवा काटे. चलो stay tune, bye bye, not bye bye, stay tune.
2024 सुरू झालं आहे आणि प्रत्येक वर्षी म्हणजे मागच्या 3 ते 4 वर्षापासनं जेव्हा जेव्हा 2023, 2022, 2021 हे सगळे वर्ष जेव्हा जेव्हा सुरू झालेत, सुरुवातीला काळ होता कोविडचा. तर कोविडच्या काळामध्ये ना एक अशाच की स्वतःच्या डेली लाईफमध्ये हेल्दी हेल्दी सवयी लावून घ्यायच्या आहेत किंवा काय छान छान असं करायचं असं होतं सुरुवातीला. आणि आत्ता असं झालं आहे 2023मध्ये सुद्धा मी काही गोष्टी ठरवल्या होत्या, काही झाल्या आहेत, काही सुटल्या आहेत मध्येच, काही शेवटपर्यंत आल्या आहेत. पण आता 2024मध्ये खूप साऱ्या गोष्टी ठरवल्या आहेत, पण ते गोल्स म्हणजे बघा आपण ठरवतो की हे पाहिजे मला किंवा हे झालंच पाहिजे आयुष्यामध्ये एका वर्षामध्ये, तर त्या सगळ्या गोष्टी मी सांगणार नाही आहे. त्या लिहिल्यात मी 2024चं जे 1 जानेवारीचं पान आहे त्यावरती लिहिल्यात मी 6 ते 7 गोल्स आहेत, 6 ते 7 गोष्टी मला करायच्या आहेत. तर त्या सगळ्या मी 2025ला 1 जानेवारीला नक्की सांगेल की त्यातली एखादी तरी गोष्ट माझ्याकडनं झाली आहेत का किंवा मग सगळ्या झाल्या आहेत, असं सगळं सांगेल. पण सवयी तर खूप बदलायच्यात मला. सुरुवातीची एक खूप घाणेरडी आणि खूप चांगली अशी दोन्ही पण एका गोष्टीमध्ये येते अशी एक सवय माझी की मी स्वतःला खूप रिलॅक्स ठेवते. कितीही मोठा प्रॉब्लेम असू द्या, कितीही काम असू द्या घरामध्ये, कितीही मोठं टेन्शन असू द्या, मग ते फायनान्शियली असू द्या, फिजिकली असू द्या, इमोशनली असू द्या, रिलॅक्स राहते मी. आणि त्याच्या दोन गोष्टी आहेत. मग बघा, एका कुठल्याही गोष्टीचं काय होतं की दोन गोष्टी पडतात, एक चांगली आणि एक वाईट. तर चांगली गोष्ट अशी आहे की मोठा प्रॉब्लेम असला काही, आता आयुष्य आहे, काय काय प्रॉब्लेम्स येतात, तर खूप मोठा प्रॉब्लेम असला तरीही मी रिलॅक्स राहते, शांत होते आणि त्यानंतर त्यावरती सोल्युशन निघतं. शांत डोक्याने प्रत्येक गोष्टीवरती सोल्युशन निघतंच निघतं. असं वाटतं की हां आता एवढं वाईट झालं आहे ना, यापेक्षा वाईट काय होणार आहे, ठीक आहे शांत राहा आणि शोध, सापडेल काहीतरी. पण रिलॅक्स राहण्यामध्ये एक निगेटिव्ह वे म्हणजे रिलॅक्सेशन एक छान गोंडस नाव झालं, पण एक आळशीपणा येतो. तर एक असतं ना की बाहेरचे प्रॉब्लेम्स असू द्या, ते आपण करू शकतो शांत राहून, शांत किंवा रिलॅक्स राहून मस्त होईल काहीतरी असं. पण घरातली जे असतील की गोष्टी कुठेतरी पडल्या आहेत किंवा मग काय असेल की कामं असतील काय, तर हां होतील, हां होतील करून मी माझ्या धुंदीत असते. तर ती आहे गोष्ट निगेटिव्ह जी की मी सोडली 1 तारखेपासनं आणि 17 तारीख आहे आज. व्यवस्थित चाललं आहे, प्रत्येक गोष्ट टाईमच्या टाईमला होती आहे आणि गोष्टी घरातल्या जागेवर आहेत. घर मी पूर्ण क्लीन केलं आहे आणि ज्या गोष्टी हा उद्या करूया, परवा करूया अशावरती असतात, त्या गोष्टी आत्ता टाईमवरती होत आहेत. बघूया कधीपर्यंत टिकतं ते, पण I think याची सवय मला लागेल लवकर. ही एक गोष्ट आहे मेनली. आणि अशा प्रकारच्या बऱ्याच गोष्टी आहेत ज्या की शॉर्ट शॉर्टमध्ये मी सांगणार आहे समोरच्या 1-2 व्हिडिओजमध्ये. कारण गोष्टी बघा आता एक फॉर एक्झाम्पल सकाळी आपण उठण्याचं घेतो की सगळेच ठरवतात की आता मी 4ला उठणार, 5ला उठणार, पण एकदम मोठं पाऊल घ्यायचं म्हटलं ना की 1-2 पावलांमध्ये तुम्ही थकता. त्यापेक्षा छोटी छोटी पावलं घ्या, निदान तुम्ही थोडंसं लेट का होईना डेस्टिनेशनपर्यंत पोहोचता म्हणजे पोहोचता.
त्यामुळे बघूया, समोरचे एक दोन व्हिडिओज पहा तुम्ही, तुम्हाला नक्की आयडिया येईल की मी काय म्हणते. तर हा व्हिडिओ मी या ठिकाणी थांबवते. तुम्हाला जर असे व्हिडिओज पाहायचे असतील तर नक्की सबस्क्राईब करून जा, कारण सबस्क्राईब केलं की तुमच्या फीडवरती हे व्हिडिओज येतील. आणि बेल आयकॉनला प्रेस करा, ऑलवरती सेट करा, म्हणजे माझा व्हिडिओ आला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. Thank you so much for watching this video. उद्या परत ह्याच टाईमला भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.